राजकीय, सामाजिक, क्रीडा, सांस्कृतिक, शैक्षणिक, गुन्हेगारी, जे दिसतंय तेच दाखवतो. T V nine plus. माजी महापौर सुरेश आदगोंडा पाटील यांनी आज सकाळी आपल्या राहत्या घरी नेमिनाथ नगर, सांगली या ठिकाणी गळफास लावून घेऊन आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. त्यांना तातडीने येथील उषःकाल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले आहे. त्यांच्यावर दवाखान्यातील अतिदक्षता विभागामध्ये उपचार सुरू आहेत. त्यांची प्रकृती स्थिर असल्याबद्दल हॉस्पिटलच्या व्यवस्थापनाकडून सांगण्यात येत आहे. या घटनेची नोंद विश्रामबाग पोलीस स्टेशन दप्तरी घेण्यात आली आहे. गेली तीस ते पस्तीस वर्षे सांगली जिल्ह्यातील राजकारण, समाजकारण व उद्योग व्यवसायामध्ये प्रमुख चेहरा असलेल्या सुरेश आदगोंडा पाटील यांनी आत्महत्येचा प्रयत्न केल्याबद्दल सांगलीकरांना मोठा धक्काच बसला आहे. त्यांच्या या आत्महत्या करण्याचा हेतू मागे नेमके काय कारण असावे याबाबतची चर्चा सांगलीकरातून जोरात सुरू आहे. गेली वर्षभर सुरेश आदगोंडा पाटील हे सामाजिक राजकीय कार्यक्रमापासून अलिप्त राहत होते.